राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी महाडला क्रांतीचे ठिकाण असलेल्या चवदार तळ्यावर महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला असून त्या कृत्याचा भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा Nashik महानगरच्या वतीनं निषेध करण्यात आला असून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करून त्यांना त्वरित अटक करण्यात यावी असं निवेदन देण्यात आलं आहे. भाजप अनुसूचित जाती मोर्चा Nashik महानगरच्या वतीनं पाथर्डी फाटा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्या विरुद्ध प्रतिमेला जोडे मारून तीव्र निषेध करण्यात आला. दलित समाजाच्या भावना दुखावल्या असून या घटनेचा भाजपा अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीनं अतिशय तीव्र निषेध करण्यात आला असून पाथर्डी फाटा नवीन Nashik या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पांजली अर्पण करून आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात जितेंद्र आव्हाडांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध करण्यात आला असून आंदोलनाप्रसंगी भाजपा अनुसूचित जाती मोर्चा शहराध्यक्ष राकेश दोंदे, भाजप शहर सरचिटणीस ॲडव्होकेट श्याम बडोदे, ज्येष्ठ नेते जगन पाटील, रश्मी हिरे, प्राध्यापक कुणाल वाघ, गणेश कांबळे, प्रकाश चकोर, सिडको मंडल अध्यक्ष रवी पाटील, नवीन Nashik मंडल अध्यक्ष अविनाश पाटील, तेजस निर्भोणे, अनुसूचित जाती मोर्चा शहर सरचिटणीस कुंदन खरे, गजानन रणबाबळे, कविता तेजाळे, दशरथ गांगुर्डे, प्राध्यापक डेबे राजपूत, प्रवीण मोरे, प्रवीण सोनवणे, गणेश ठाकूर, बाळासाहेब घुगे, राहुल दोंदे, शरद फडोळ, उत्तम उघाडे, राम बडगुजर, नंदिनी रणबावळे, प्रशांत पवार, राहुल राऊत यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, सिडको.